नमस्कार मित्रांनो, आपण बघतो कधी कधी पैशापेक्षा माणुसकी मोठी ठरते आणि हेच पुण्याच्या अंजू मावशीने जगाला दाखवून दिलं. रोज कचरा उचलताना हाताला येणाऱ्या गोष्टीची किंमत नसते, पण त्या दिवशी त्यांच्या हाताला लागली दहा लाख रुपयांची बॅग. क्षणभर कोणाचंही मन डळमळेल, पण मावशींचा स्वभाव काही वेगळा. मन मोठं असेल तर पैशांची गरज उरत नाही आणि माणुसकी मोठी असेल तर मोह कधी जवळ येत नाही. ही शायरी जणू त्यांच्या आयुष्यावर लिहिल्यासारखी वाटली. एवढ्या मोठ्या रकमेचा मोह न पडता त्यांनी ती बॅग प्रामाणिकपणे परत केली, कारण त्यांच्यासाठी पैशापेक्षा महत्वाचं होतं आपलं कर्तव्य, आपली प्रामाणिकता आणि आपला स्वभाव. अंजू मावशी सारखी माणसं शहराला स्वच्छ फक्त कचऱ्यापासून करत नाही, तर स्वच्छ करतात ती अविश्वासापासून, लोभापासून आणि गैरसमजुतीपासून. म्हणून म्हणावं असं वाटतं, हात कष्टाचे असले तरी मन सोन्याचं असावं आणि पद लहान असलं तरी माणुसकी मोठी असावी. आज अंजू मावशींनी संपूर्ण पुणे शहराला एक धडा दिला की जग बदलायचं असेल तर नायक होण्याची गरज नसते, फक्त प्रामाणिक राहण्याची गरज असते. या अंजू मावशींना माझा मनापासून सलाम. धन्यवाद.